शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आजपर्यंत नेमकं किती उमेदवारांनी TET परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे, तसेच पंचवीस तारखेला पोर्टलवर जाहिराती येणार, तसेच maha tet दोन हजार चोवीस ही परीक्षा नेमकी केव्हा व कशी घेतली जाईल याविषयी सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तर चला बघा, या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, आजपर्यंत किती उमेदवारांनी TET परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे. बघा, सन दोन हजार तेरा याच्यामध्ये पहिला पेपरसाठी सोळा हजार दोनशे पंच्याऐंशी उमेदवार पात्र, दुसऱ्या पेपरमध्ये चौदा हजार सातशे सत्याऐंशी उमेदवार पात्र, असे एकूण एकतीस हजार बहात्तर उमेदवार पात्र आहेत मित्रांनो. सन दोन हजार चौदामध्ये जर कधी बघितलं तर पहिला पेपर एकूण आहे दोन हजार सहाशे अडुसष्ट, तर दुसरा पेपर आहे सात हजार बत्तीस, असे एकूण नऊ हजार पाचशे पंच्याण्णव उमेदवार पात्र आहेत. सन दोन हजार पंधरामध्ये बघूया मित्रांनो, सन दोन हजार पंधरामध्ये पहिल्या पेपरमध्ये पात्र आहेत एक हजार नऊशे तीन, तर दुसऱ्या पेपरसाठी सात हजार शहाऐंशी, असे एकूण आठ हजार नऊशे एकोणनव्वद उमेदवार पात्र आहेत मित्रांनो. नंतर त्या ठिकाणी दोन हजार सोळामध्ये ती पुनर्परीक्षा घेण्यात आली होती. नंतर दोन हजार सतरामध्ये बघूया मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये जर पहिला पेपर बघितला तर सात हजार चारशे पंचेचाळीस, तर दुसऱ्या पेपरसाठी दोन हजार नऊशे अठ्ठावीस, असे एकूण दोघी पेपर मिळून दहा हजार तीनशे त्र्याहत्तर उमेदवार पात्र आहेत. सन दोन हजार अठरामध्ये बघूया मित्रांनो, सन दोन हजार अठरामध्ये पहिला पेपर आहे चार हजार तीस, दुसरा पेपर पाच हजार सहाशे सत्तेचाळीस, असे एकूण नऊ हजार सहाशे सत्याहत्तर उमेदवार पात्र आहेत. दोन हजार एकोणवीसमध्ये बघूया मित्रांनो, सन दोन हजार एकोणवीसमध्ये बघितलं तर पहिला पेपर दहा हजार चारशे सत्याऐंशी, तर दुसरा पेपर सहा हजार एकशे पाच उमेदवार, असे एकूण सोळा हजार पाचशे ब्याण्णव उमेदवार पात्र आहेत. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये परीक्षा झाली नाही. दोन हजार एकवीसमध्ये बघूया मित्रांनो, सन दोन हजार एकवीसमध्ये पहिल्या पेपरसाठी नऊ हजार सहाशे चौऱ्याहत्तर, तर दुसऱ्या पेपरसाठी सात हजार सहाशे अठ्ठेचाळीस, असे सतरा हजार तीनशे बावीस उमेदवार पात्र होते मित्रांनो. त्यानंतर दोन हजार अठरामधील फ्रॉड उमेदवारांचे जे प्रमाणपत्र रद्द झाले ते आहे एक एक हजार सहाशे त्रेसष्ट, तर दोन हजार एकोणीसमधील फ्रॉड उमेदवारांचे प्रमाणपत्र रद्द केलेले असे सात हजार आठशे ऐंशी. नंतर राहिले मित्रांनो आजपर्यंत एकूण पात्र उमेदवार आहेत चौऱ्याण्णव हजार एकशे सत्याहत्तर उमेदवार maha tet pass आहेत मित्रांनो. दोन हजार सोळामध्ये TET परीक्षेचे आयोजन करण्यात आले नव्हते. TET ऐवजी उमेदवार सी टी ई टी पात्र असेल तरीसुद्धा तो पात्र असतो. हे फक्त maha tet पात्र उमेदवार आहेत मित्रांनो. काही उमेदवार सी टी ई टी पास असतील ते सुद्धा आपल्या या ठिकाणी पात्र असून भरतीस ते पात्र असतात. पुढचं बघूया मित्रांनो. बघा या ठिकाणी दिलं आहे पंचवीस डिसेंबरपर्यंत पोर्टलवर जाहिराती येणार, आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. दुसरं महत्त्वाचं आहे मित्रांनो, पहिली ऑनलाईन टी ई टी परीक्षा फेब्रुवारीत. बघा टी ई टी परीक्षेची सर्व तयारी झालेली असून पहिली ऑनलाईन टी ई टी म्हणजे टी ई टी ह्या वर्षी ऑनलाईन घेतली जाणार आहे आणि ती फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्येच घेतली जाणार आहे मित्रांनो. तरी जे आपले मित्र असतील त्यांनी टी ई टीची परीक्षेची तयारी करण्यास हरकत नाही. ही आजची महत्त्वाची अपडेट आहे. धन्यवाद मित्रांनो.